पहिली बातमी आहे नाशिकच्या कुंभमेळ्यासंदर्भातली. आता या नावाचा, या कुंभमेळ्याचा वाद जो आहे तो आता संपुष्टात आलेला आहे. कुंभमेळा हा नाशिक त्र्यंबकेश्वर या नावाने ओळखला जाणार आहे. कुंभमेळ्यासाठी नवीन कुशावर्त कुंड सुद्धा तयार करण्यात येणार आहे. त्र्यंबकेश्वर परिसरात नवीन कुशावर्त कुंड तयार करण्यात येणार आहे. या संदर्भातली बैठक खरं तर आज पार पडली. यावेळी मंत्री गिरीश महाजन सुद्धा हजर होते. बैठकीनंतर गिरीश महाजन यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे.
कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे स्नान करायला भाविक येतात ते लाखोच्या संख्येने परभणीला येतात आणि कुशावर्त हे एकच असं ठिकाण या ठिकाणी आहे, गावामध्ये मधोमध ठिकाणी, की त्या ठिकाणी सगळ्यांना स्नान करायचं असतं. पण यावेळेला गर्दी बघता त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्नान होणं शक्य नाही, एवढी गर्दी कंट्रोल करणं शक्यच नाही. आणि म्हणून गोदावरी नदी ज्या ठिकाणी वाहते त्या ठिकाणी एक जमीन काही ॲक्विशन करून त्या ठिकाणी एक कुशावरच्या बरोबरीचा त्या तसाच पवित्र एक त्या ठिकाणी कुंड आम्हाला बनवायचा आहे आणि त्या ठिकाणी सर्व साधू महंत जाऊन स्नान करतील. साधू संत महंत त्या ठिकाणी गेले की सगळे लोकही त्या ठिकाणी निश्चित स्नान करतील, कारण त्याचं पावित्र्य तेवढंच राहणार आहे.
तर पाहूया आता नवीन कुशावर्त कुंड या सोहळ्याच्या निमित्ताने तयार करण्यात येणार आहे. मात्र का ते पण पाहूया. भाविकांच्या अमृत स्नानाची सोय करण्यासाठी हे नवीन कुशावर्त कुंड तयार करण्यात येणार आहे. तर गर्दीवर नियंत्रण सुद्धा मिळवता येईल यामुळे आखाडा परिषदेचे सर्व साधू संत स्नान या कुशावर्त कुंडामध्ये, नव्या कुंडामध्ये स्नान करू शकतात. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. किरण, काय सांगशील याविषयी? ही बैठक पार पडलेली आहे, त्यामुळे आता नावाच्या वादावर तर पडदा पडलेला आहे, पण आता नवीन कुंड सुद्धा बनवण्यात येणार आहे, याविषयी काय सांगशील?
अतिशय एक ऐतिहासिक निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण इतके वेळेस जे कुंभ हे त्र्यंबकेश्वरमध्ये झालेलं आहे ते सगळे त्या कुंभमध्ये ज्या लोकांनी शाही स्नान केलेलं आहे ते कुशावर्त कुंडामध्ये केलेलं आहे. पण यावेळेस नवीन कुशावर्त कुंड तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण प्रयागराजमध्ये जी गर्दी झालेली होती, अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी प्रयागराजमध्ये झालेली होती, अशाच पद्धतीची गर्दी त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमध्ये होईल. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जर गर्दी झाली, आता जे कुशावर्त कुंड आहे तो अत्यंत लहान आहे, तिथे अत्यंत कमी लोक जे आंघोळ करू शकतात अशा पद्धतीचं एकूणच व्यवस्था आहे. पण खूप मोठ्या प्रमाणात भाविक आल्यावरती इथे एखादी दुर्घटना घडू शकतं असाही अंदाज प्रशासनाला आहे. आणि त्यामुळेच हा एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे महंतांनी सुद्धा या निर्णयाला पाठिंबा दिलेला आहे, गावकऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आता जे कुशावर्त कुंड आहे अशाच पद्धतीचे कुशावर्त कुंड त्याच परिसरामध्ये तयार करायचा आणि तो खूप भव्य दिव्य म्हणजे मोठ्या प्रमाणात तो कुंड तयार करायचा आणि त्यामध्ये आखाड्याचे सगळे साधू महंत स्नान करतील आणि आलेले भाविक सुद्धा त्याच कुंभमध्ये स्नान करतील. अशा पद्धतीचं नियोजन या संपूर्ण कुंभमेळ्याचं एकूणच करण्यात येईल अशा पद्धतीची अशा पद्धतीचा एक निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे आणि आजच्या बैठकीला सगळे अधिकारी असतील किंवा आखाडा परिषदेचे महत्वाचे साधू महंत जे आहेत उपस्थित होते. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली आणि आजच्या बैठकीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल.